पंढरपूर शहरालागत असणाऱ्या लक्ष्मी टाकळी येथील महिला बचत गटाच्या सदस्याला मंजूर कर्ज रक्कम न दिल्याची तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने अभियानाचे तालुका अभियान व्यवस्थापक यांनी समिती नेमून चौकशी करण्यात आली होती. याबाबत तक्रारदारास सविस्तर माहिती देण्यात आली आहे. यासह बचत गटाला तक्रारीवरून अनेक निर्देश देण्यात आले आहेत. तसेच सेवा शुल्काबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे, असे कृणाल पाटील यांनी सह्याद्री न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
आमच्याकडे जी तक्रार प्राप्त झाली होती तर त्या तक्रारीमध्ये ह्या गटाला 6 लाख रुपये कर्ज बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून प्राप्त झालं होतं आणि ते घेतलेलं कर्ज जे आहे तर ते गटातील 5 महिलांनी कर्ज घेऊन त्याची परतफेड त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये भाग्यश्री कांबळे म्हणून ज्या ताई आहेत त्या गटातल्या, तर त्यांची अशी तक्रार होती की त्यांना ते बँक कर्ज मिळालेलं नाही. तर त्या बँक कर्जाचे तालुका स्तरावर प्राप्त झालेल्या तक्रारीचं आम्ही स्वतः त्यांच्या गावामध्ये मीटिंग घेऊन त्या मीटिंगमध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टीचं अनुसरण बघितलंय आणि त्यांना त्याचा रितसर अहवाल त्या गटाला आपण सादर केलेला आहे. त्याच्यामुळे अभियानाच्या माध्यमातून जो दुसरा एक विषय होता की 1286 रुपये वगैरे चा जो प्रकार आहे, तर आपण आपल्या अभियानाच्या माध्यमातून ज्या काही गटांना बँक कर्ज दिलं जातं तर त्या बँक कर्जाच्या माध्यमातून आपण सेवा शुल्क आकारणी करतो. साधारण 1 लाखाला आपण 500 रुपये प्रमाणे सेवा शुल्क आकारणी करतो आणि सेवा शुल्क जे आहे तर त्या संबंधित गटाने त्या ग्रामसंघाच्या अकाउंटला किंवा त्या ग्रामसंघाच्या अकाउंटवरती ते पैसे भरणे किंवा त्या ग्रामसंघाला चेक देणे आणि त्या ग्रामसंघाकडून रीतसर पावती घेऊन ते सेवा शुल्क भरणं गरजेचं आहे. तर तो जो त्या ज्या गोष्टी आहेत तर त्या त्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. माझ्या पंढरपूर तालुक्यातील सर्वच गटाच्या अध्यक्ष सचिवांना आणि सर्वांनाच आव्हान असेल की आपण आपल्या गावामध्ये इतर काही शासकीय योजना असतील, अभियानाची काही इतर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी असतील किंवा अभियानाकडून जे बँक कर्ज दिलं जातं तर त्याच्यासाठी जे सेवा शुल्क लागतं तर ते सेवा शुल्क आपण रीतसर आपल्या ग्रामसंघाच्या अकाउंटवरती ते भरावं किंवा त्या ग्रामसंघाला त्या गटामार्फत त्यांना मंजूर असणाऱ्या बँक कर्जाच्या रकमेच्या 0.5% नुसार आपण ते अदा करावं आणि त्याची रीतसर पावती ग्रामसंघाकडून घ्यावी. तक्रार जी होती तर ते गटाचे जे अध्यक्ष आणि सचिव आहेत, श्री स्मरण स्वयंसहायता समूहाचे जे अध्यक्ष तब्बसू ताई आणि कवडे ताई आहेत, तर ते गटाचे ते अध्यक्ष सचिव आहेत, तर त्यांच्या विरोधात ती तक्रार होती आणि त्या तक्रारीमध्ये ज्या काही त्या तक्रारीचे अर्ज तालुका स्तरावर प्राप्त झाले त्याच्यानुसार आम्ही ती मीटिंग घेऊन त्यांच्या तक्रारीचं निरसन केलेलं आहे आणि त्यांना तसा लेखी अहवाल देखील सादर केलेला आहे. आणि त्या गटाला देखील आम्ही पुढील सूचना दिलेल्या आहेत की जे काही विषय असतील तर ते विषय त्यांनी ते तात्काळ पूर्ण करावेत, जेणेकरून असे काही प्रकार होता कामा नये.